अहिल्यानगर चितळे रोड येथे 19/4/2025 रोजी रात्री 8:45 वाजेच्या सुमारास व्यापारी प्रसाद नल्ला यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या इसमांनी दुकानात आले व दुकानामध्ये शंकर रामचंद्र नल्ला व समर्थ शंकर नल्ला, प्रसाद नल्ला या तिघांवर प्राणघातक हल्ला केला. त्यामध्ये प्रसाद यांच्या काकांच्या डोक्यावर लाकडी दांडक्याने व धारदार शस्त्राने मारल्यामुळे त्यांच्या डोक्यावर गंभीर स्वरूपाची दुखापत झाली व मोठा रक्तस्राव झाला. तसेच प्रसाद यांच्या चुलत भाऊ लाथाबुक्क्याने व लाकडी दांडक्याने व धारदार शस्त्राने मारहाण करण्यात आली. संपूर्ण प्रकार CCTVमध्ये कैद झालेला आहे. सदर इसम हे सराईत गुंड प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. याबाबत चितळे रोड व्यापाऱ्यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे. याप्रसंगी व्यापारी लक्ष्मण दुलम, अतुल रच्चा, राम धोत्रे, रोहित गुगळे, दासी ऑप्टिकल्स, दिनेश जोशी, मोहन गुंडू, अजय मेरगू, देवानंद सुंकी, शिवा मादास, महेश मामड्याल, नितीन कोडम, अनिकेत कोमाकुल, मधुकर आडेप, शिवा मुनगेल आदींसह नल्ला कुटुंबातील प्रसाद नल्ला, मल्लेश नल्ला, श्रीनिवास नल्ला, अभिषेक नल्ला, संगीता नल्ला, अनिता नल्ला, दिशा नल्ला, रेवती आडेप आदींसह चितळे रोड परिसरातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित.
आज एकत्र आलेले म्हणजे चितळे रोड येथील सर्व.
काल परवा जे नल्ला कुटुंबियावर जो हल्ला झाला, हल्लेखोर जे आहे ते अवैध मार्गाने पैसा कमवतात. भर बाजारपेठेमध्ये त्यांचं अवैध धंद्याचे स्थान आहे आणि ह्यांनी जो नल्ला कुटुंबियावर जो हल्ला केला, तर असा परत दुसऱ्या व्यापाऱ्यावर कोणावर होऊ नये, त्याच्यासाठी आम्ही इथं निवेदन घेऊन आलेलो आहे. आणि अशा प्रकारे याच्या अगोदरही हल्ले झालेले आहेत, परंतु इथं निवेदन त्यांच्या विरोधात कोणी घेऊन यायला धजत नाही आणि वारंवार तोंडी तक्रार द्यायची आणि परस्पर एकमेकाचं तडजोड करून हा विषय संपून टाकायचा. त्याच्यासाठी व्यापारी वर्गाने पुढे येऊन आज निवेदन जे दिलं, आज नल्ला कुटुंबावर हल्ला झाला, उद्या आमच्यावर होऊ शकतो, कोणावरही होऊ शकतो. त्याच्यासाठी आज निवेदन जे दिलेलं आहे, प्रशासनाने ह्या गुंडांवर त्वरित कारवाई करून जास्तीत जास्त कारवाई व्हावी ही विनंती आहे.
आज रोजी आमच्यावर जो 19 तारखेला जो चितळे रोडवर दुकानावर आमच्यावर, आमच्या काकावर, माझ्यावर आणि भावावर जो प्राणघातक हल्ला झाला आहे, त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि जे फरार आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा, यासाठीच आम्ही आज SP ऑफिसला DYSP साहेबांना भेटलो आणि निवेदन दिलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की प्रशासन आम्हाला सहकार्य करेल आणि न्याय द्यायला आम्हाला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.